मुंबईत अल्पवयीन धनिकपुत्राच्या अलिशान कारने स्कूटीवरून जाणाऱ्या जोडप्याला चिरडलं, नवरा बायको गंभीर जखमी. मुंबईत अल्पवयीन मुलाने भरधाव वेगात चालवलेल्या कारमुळे भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. विद्याविहार येथील सोमय्या कॉलेज गेट क्रमांक 3 समोर एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलाने किया सेल्टॉस कार चालवत स्कूटरला जोरदार धडक दिली आणि या अपघातात बाईकस्वार पती-पत्नी गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात 5 फेब्रुवारी रोजी उशिरा रात्री घडला. अपघातग्रस्त पती-पत्नींची नावे धुरमील पटेल आणि मिनल पटेल अशी असून दोघांवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र दोघांची प्रकृती अद्याप चिंताजनक असून पत्नीला गंभीर स्वरूपाची अंतर्गत इजा झाल्याची माहिती समोर येते. अपघातास कारणीभूत ठरलेला चालक अल्पवयीन असून त्याचे वय अवघे 17 वर्ष आहे. संबंधित कार ही किया सेल्टॉस असून ती अत्यंत वेगात चालवली जात होती, असे प्राथमिक तपासात समोर आले. या प्रकरणी टिळकनगर पोलीस ठाण्यात अल्पवयीन मुलासह त्याच्या वडिलांविरोधातही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कारचे मालक तथा आरोपी वडिलांचे नाव वालजी राजाभूषण असे आहे. अल्पवयीन मुलाला वाहन चालवण्यासाठी कार देणे, त्यातून झालेला अपघात याबाबत पोलिसांनी गंभीर दखल घेतलेली आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून CCTV फुटेजची तपासणी सुरू केली असून अपघाताचा नेमका वेग, निष्काळजीपणा आणि इतर बाबींचा सखोल तपास केला जातो आहे. अल्पवयीनांकडून वाहन चालवण्याचे प्रकार वाढत असल्याने या घटनेमुळे पालकांच्या जबाबदारीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.